नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
दिनांक चौदा ते एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत पुणे येथे आयोजित विसावा महाराष्ट्र राज्य पोलीस कर्तव्य मेळावा दोन हजार पंचवीस उत्साहात संपन्न झाला. राज्य गुन्हे अन्वेषण विभाग पुणे यांनी या मेळाव्याचे आयोजन केले. या स्पर्धेत महाराष्ट्रातील एकूण सव्वीस संघांनी सहभाग घेतला. त्यामध्ये पोलीस आयुक्तालय परिक्षेत्रे, C I D, M I force one, railway, राज्य राखीव पोलीस बल, दहशतवाद विरोधी पथक आदी विभागांनी सहभाग नोंदवला. मेळाव्याचे सांगता समारंभ एकोणीस सप्टेंबर रोजी राज्य राखीव पोलीस दल बलगट क्रमांक दोन येथे पार पडला. या कार्यक्रमाला माननीय श्रीमती रश्मी शुक्ला, पोलीस महासंचालक, महाराष्ट्र राज्य प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होते. त्यांच्या हस्ते विजेत्या संघांना पारितोषिक वितरण करण्यात आले. कोल्हापूर परिक्षेत्रीय संघाने या मेळाव्यात उत्तुंग कामगिरी केली आहे. Scientific aid to investigation, police photography, घातपात विरोधी तपासणी, कॉम्प्युटर अवेअरनेस, ज्ञानस्पर्धा आदी प्रकारांमध्ये सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे ग्रामीण आणि सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातील अधिकारी आणि अंमलदारांनी सात सुवर्ण, चार रौप्य आणि एक कांस्य पदक पटकावले आहेत. या उल्लेखनीय यशामुळे कोल्हापूर परिक्षेत्रीय संघाने महाराष्ट्र राज्यातील सव्वीस संघांमधून सर्वसाधारण उपविजेतेपद पटकावले आहे. त्यासोबतच कॉम्प्युटर अवेअरनेस विनर ट्रॉफी तसेच फोटोग्राफी विनर ट्रॉफी देखील मिळवली आहे. संपूर्ण यशामध्ये माननीय श्री सुनील फुलारी, विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र, माननीय तुषार दोशी, पोलीस अधीक्षक सातारा, माननीय श्रीमती डॉक्टर वैशाली कडूकर, अप्पर पोलीस अधीक्षक सातारा श्री अतुल सवनीस, पोलीस उपअधीक्षक गृह यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. दरम्यान आगामी अखिल भारतीय पोलीस कर्तव्य मेळावा दोन हजार पंचवीसचे यजमानपद महाराष्ट्र राज्याकडे असून या स्पर्धा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये नागपूर येथे पार पडणार आहे.